सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
माझ्या आईच्या एवढ्या सोन्यासारख्या लेकराला चौदा वर्षानंतर झालेलं आमचं लेकरू, एवढं साता नवसाचं पीर बाबाची एवढे नवस केलेले आमच्या पूर्ण खानदानीने, तर पीर बाबाच्या कमानी समोर कसं काय माझ्या लेकराचा अंत.
क्रिकेटच्या किरकोळ वादावरून शुभम आगोने याचा खून झाला होता. आगोने हा मुंबई पोलिसात कार्यरत देखील होता. चाळीसगावात त्या संदर्भात भव्य असा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. चाळीसगाव तालुक्यातील ओझर येथे झालेल्या क्रिकेट मॅचेसमध्ये किरकोळ वादावरून मुंबई पोलिसात कार्यरत असलेल्या तरुणाचा खून करण्यात आला होता. शुभम आगोने याला न्याय मिळवण्यासाठी चाळीसगाव येथे भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. राजमाता अहिल्यादेवी चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक यावेळी मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या मोर्चामध्ये पुरुष तरुण यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. मयत शुभम आगोने याला न्याय मिळालाच पाहिजे, आरोपींना फाशी झालीच पाहिजे, आरोपींना कठोर शासन झालंच पाहिजे अशा घोषणांनी चाळीसगाव हे दणाणलं होतं. या मोर्चामध्ये आगोनेच्या परिवारातील पत्नी, मुलगा, वडील, आई, बहीण यांचा देखील सहभाग होता. तसेच माजी मंत्री बाळासाहेब दोडकुटे, जळगावचे खासदार उन्मेष पाटील, चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण, माजी आमदार राजीव देशमुख, प्रमोद पाटील आदींनी देखील या ठिकाणी सहभाग नोंदवला होता.
माझ्या ज्या बांधवाची हत्या झालेली आहे, तुम्ही तलवारीने त्याला कापण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, होळकरांच्या विरोधात तलवारी चालवतात, होळकरांच्या अवलादीला याच्यापेक्षा चांगल्या तलवारी चालवता येतात. धनगर बांधवांनी त्याची आठवण ठेवावी. ज्याची हत्या झाली आहे त्याच्या पत्नीला या पोलीस प्रशासनात अधिकारी म्हणून तात्काळ तुम्ही पोलीस प्रशासनानं घेतलं पाहिजे, तर त्या परिवाराला न्याय मिळेल, ही आमची पहिली मागणी आहे.
आणि पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, म्हणजे सज्जन शक्तीतून वाईट विचाराला रोखण्याचं काम केलं पाहिजे. आणि जर कायद्याचा पळवाटीतून जर कधी त्या ठिकाणी कोर्टाच्या वेगवेगळ्या पद्धतीने पळवाट काढून जर हा गुंड ही प्रवृत्ती जर त्या ठिकाणी पुन्हा समाजामध्ये ताट मानेने जगण्याचं बळ घेत असेल तर आपण कदापि त्या ठिकाणी सहन करणार नाही, हे पण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि म्हणून या प्रवृत्तीला ठेचण्यासाठी आज आपण चाळीसगावकर एकत्र आलोय. कालच मी त्या मेडिकल ऑफिसरला त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलं, पाच वाजेपर्यंत संध्याकाळी जर तो दवाखाना बंद झाला नाही तर पाच वाजता तुला सस्पेंड करेल त्या ठिकाणी, पाच वाजता त्या ठिकाणी त्याला आदेश केले की तो दवाखाना बंद झाला पाहिजे.
माझ्या पोलीस प्रशासनाने खून होताना ज्यावेळेस माझे बांधव गेले, यांनी स्वतःच्या अंगावर हत्यार घेतले. याची पोलीस प्रशासनात चाळीसगाव तालुक्यातले यांचा मी अभिमान करतो. त्या क्षणाला तीन आरोपी आरोप केले आणि त्या आरोपींना त्यांनी अटक केली, चौदाही अटक केला. आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे, जो गावगुंडाचा पोरगा आहे त्याला पहिली आणा, त्याला पहिले आणा, तोच खरा प्रोत्साहन देणारा होता त्यांना. आणि या गावगुंडाचा बंदोबस्त झाला पाहिजे. किती दिवस सहन करणार? अरे चौथा खूप व्हायला लागला माझ्या भावाचा, दुसरा शुभम दादा होऊ नका द्या. सगळ्यांना विनंती आहे, आता काही पर्याय उरला नाही. एकच तुम्ही या सगळ्यांची भूमिका माझ्या सोबत, माझ्या शुभम दादा सोबत आहे. यांना न्याय मिळण्यासाठी माझी ताई इथं बसली आहे. अरे छोटासा एका वर्षाचा मुलाचा विचार केला पाहिजे होता. अरे तुम्हाला ताई म्हणतो, तुम्ही ताई म्हणजे लायकीचे आहेत का?
ही योग्य वेळ आल्यानंतर राजकीय लोकांचा फायदा उठवण्याचा कदाचित जनतेत तसा मेसेज पसरवतील, पण मला विश्वास आहे इथं सर्वच पक्षाचे लोक आहे आणि आज राम लल्ला येतोय, राम भक्त म्हणून शपथपूर्वक सांगतोय, माझ्या ज्याही पद्धतीने मी राजकीय कारकिर्दीत जाहीर शब्द सांगितला कधीही परत घेत नाही. या शुभमसाठी कधीही त्याला आमच्याकडून एक रुपयाची या समोरच्या विरोधकांना मदत होणार नाही, हे जाहीरपणे तुम्हाला सांगतोय. कारण की असल्या अवलादींना थांबवलं पाहिजे. आणि या शुभमच्या विषयावर आज त्या परिवारावर जी बेतली आहे त्याची आपण कोणीही कल्पना करू शकत नाही. या विषयात आपण बोललात की उज्ज्वल निकम साहेबांना त्यामध्ये आपण विशेष सरकारी वकील म्हणून घेतलं पाहिजे. मी स्वतः त्यांच्याशी तुमच्या काही पदाधिकाऱ्यांसमोरच बोललो, त्यांनी सांगितलं की माझ्याकडे राज्यभरातल्या केसेस आहेत, वेळ दिला जात नाही, उलट त्या प्रकरणांमुळे डिले होतोय, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. आपण या प्रकरणामध्ये सगळे वाघोने साहेब, तुम्ही सगळे वकील बांधव सांगाल, सरकारी वकील तो सांगाल ज्याला वेळ आहे, तुम्ही चर्चा आपण करू, मी त्या चर्चेला स्वतः राहील, सांगाल तो वकील मी सरकारला देवायला भाग पाडेल. आणि याही पलीकडे आपण प्रत्येक वेळेस इंटरव्हेनर म्हणून एक प्रायव्हेट वकील उभा करून या प्रकरणामध्ये कायदेशीर जेवढा खर्च लागेल, जे जे वकील तुम्ही उभे करायला सांगाल तो मंगेश चव्हाण तुमच्या पाठीमागे उभा करेल, हा सर्व समाज बांधवांना शब्द देतो.
चाळीसगाव शहर हे काही तासांसाठी बंद देखील करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. सकल धनगर समाज तसेच जळगाव जिल्ह्यातील धनगर समाजातील मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. यावेळी आरोपींना फाशीची शिक्षा करावी अशी मागणी प्रशासनाकडे यावेळी मोर्चेकरांनी केली आहे. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.